नमस्ते. आपण यांचा मगाशी नवीन प्लॉट बघितला होता, आता ह्यो खोडवा प्लॉट आहे. खोडवा प्लॉट आता आपल्याकडे सुद्धा माझ्या कमरेला लागते किंवा कमरेच्या थोडा वर आहे. आपल्याकडे सुद्धा ही साईज आहे किंवा ह्याच्यापेक्षा उंच प्लॉट आहेत आपल्याकडे सुद्धा. आणि हा प्लॉट बघा यांचा संपूर्ण आहे. आपल्याला ह्यातनं फक्त एकच उद्देश आहे, ह्यांनी काय वापरलं, खतं काय टाकली ही सांगतील. माझा उद्देश एकच की आपल्याकडे भरीचं प्रमाण फार कमी पडतं आणि आपण आंतरपिकात जास्त घुसलो जातो. आता यांची नवीनची भर बघितली, आता ही खोडव्याची सुद्धा भर बघा यांची. हे बघा. जरा. ही बघा भर, अख्खी कुदळ बुडती पाटात. थोडस मागे सर्व थोडं, अख्खी कुदळ पाटात बुडती बघा. एवढ्या भरीमुळं मालाची परिस्थिती बघा काय होते. हे बघा, आता शॅम्पल काढाय म्हणलं तरी किती काढायला लागते, खांदायला लागते बघा. दिसते का त्यावेळेस? एक शॅम्पल काढाय दोन घामेली माती काढायला लागली. हे बघा ही मालाची परिस्थिती आणि ह्यांची जाडी आणि साईज. हे बघा ही अशी माल भरीमुळे माला अशी लांबली जाते. आपल्याकडे ती फरक पडतो जरा, भर कमी असल्या कारणानं माल आपली एवढी मोठी येत नाही आणि त्या कारणानं आपल्याकडे 2000 रुपये सौदे कमी असतात, 2000 3000. हे बघा हा जुना तुकडा कुठं आहे बघा, तिथून एक ईत कंप्लीट माल आहे वर, अख्ख्या एक इथला माल आहे. मालाची साईज बघा, लांबी बघा, कांडी असल्यामुळं कुठून कुठपर्यंत माल आहे बघा. ही बघा साईज, प्लेन पंजा एकदम निघतो, वाकडा तिकडा निघत नाही. त्यामुळे ह्यांच्या मालाला आणि आपल्या मालाला जरा फरक राहतो. हो का माल कसे एकदम रचल्यागत. ह्या मालामुळे मार्केटमध्ये विक्री चांगली होते. ह्यांच्या आपल्यापेक्षा 2 ते 3 हजार रुपयाचे रेट जास्त आहेत. 3000 रुपये रेट जास्त म्हणलं तर साधारण ह्यांच्याकडे 50 गाड्या ते 60 गाड्याचा ॲव्हरेज आहे एकरी. 60 गाड्याचे धरलं ॲव्हरेज, 50 गाड्या जर धरले तर 3000 रुपये म्हणजे 1.5 लाख रुपये नुसती यांची वाढ आहे, नुसत्या भरीमुळे आणि क्वालिटीमुळे. आता यांनी प्लॉटला काय काय वापरलं ती यांच्या तोंडातून माहिती सांगतील. यांचं नाव आहे अजय पाटील, अक्षय पाटील. यांचं स्वतःचं खत दुकानदार आहेत आणि स्वतःची शेती भरपूर आहेत. ह्यांचा ग्रुप फार मोठा आहे इथं. त्याप्रमाणे सगळ्या ग्रुपची प्लॉट, सगळ्या ग्रुपचे माल एक नंबर जबरदस्त असतात. ह्यांनी काय काय वापरलं ती तुम्ही यांच्या तोंडात ऐका.
आम्ही GS Agro stump boss वापरतो आल्याला आणि बेसोडोस पण टाकतो. 2-3 आमचं बेसोडोस पडते ते. आमचं बऱ्यापैकी म्हणजे सगळ्यात जास्त नॅट भरी वाजतं या. आमच्या ट्रॅक्टरच्या भरीच आम्ही 5 ते 6 भरी करतो.
निव्वळ यांच्या भरीमुळे ही क्वालिटी एवढी जबरदस्त जमती. मला आपल्या ग्रुपमध्ये जवळजवळ 200 ते 225 शेतकरी आता कमीत कमी 10 ते 15 शेतकऱ्यांनी तरी ह्या वर्षी ट्राय करावा की अजून भर टाकायचा वेळ गेलेली नाही. आंतरपीक असेल तर त्या आंतरपिकासाठी बघू नका, भरी टाका. भरीमुळे मालाची क्वालिटी बघा. माल तर साईजला चांगला आहे, कलरला चांगला आहे, माती जास्त असल्यामुळे जाडे आहे आणि दिसताना किती आकर्षित दिसतं बघा.
महत्वाचं म्हणजे ह्या आमच्या प्लॉटपेक्षा आणखीन आमचं चांगलं प्लॉट आहे ते.
प्लॉट तर भरपूर आहेत, पण मला प्रत्यक्षात ह्यांचाच प्लॉट दाखवायचा होता. मी आता रोज तर व्हिडिओ ग्रुपला टाकतोय, आज सुद्धा टाकीन, उद्या सुद्धा टाकीन. जे प्लॉट काय निघतात, मालाची क्वालिटी काय निघते, त्याप्रमाणे आपल्या ग्रुपमध्ये 200 225 शेतकरी आहेत. ह्या वर्षी 20 शेतकरी तरी प्रयत्न करतील की कमीत कमी 5 ते 6 भरी व्हाव्यात आणि आंतरपिकाकडे लक्ष देऊ नये. भर टाकताना ह्यांनी नवीन प्लॉटला सुद्धा तुम्ही मागाशी बघितलंय, साईडची माती उचलून बायका लावून आत ढकलली आणि लगेच दुसऱ्यांदा भर टाकली. म्हणजे अशा यांच्या 4 भरी झाल्यात आत्ता. आणि अजून यांचं म्हणणं आहे की अजून मला 2 भरी टाकायच्यात.
अजून त्याला भरी पडणार.
म्हणजे नवीन मालाला हे गणपती दसऱ्यापर्यंत 6 भरी टाकणार आहेत.
हो,
त्या भरीचा परिणाम 3000 रुपये गाडीला रेट जास्त आहे आणि क्वालिटी आणि ॲव्हरेज अजिबात विचारूच नका इकडे.
आणि महत्वाचं स्प्रे पण टाइमपास झालं पाहिजे ते स्प्रे.
बाकीचं
आणि भरी पण आपल्या नाही खताच्या भरी आपण महत्वाचे 2 तर झाल्याच पाहिजे त्या.
आता ह्यांचं म्हणणं आहे स्प्रे वगैरे आपल्याकडे सुद्धा भरपूर शेतकरी खर्च करतात. स्प्रे तर ह्यांनी सांगितले, हे GS Agro वापरतात, स्प्रे सांगतात, कोण भेसळ टाकतं. माझा मूळ मुद्दा हाच, आपल्याकडे सुद्धा शेतकरी भरपूर खर्च करतात, फक्त भर आणि आंतरपीक आल्यात नसावं आणि भरीला सगळ्यात जबरदस्त आहे रिझल्ट. भरीला फार मोठा रिझल्ट आहे. कमीत कमी 50 ते 60 गाड्यांचं नुसतं जुनी माल निघते आणि नवा माल निघतो यांचा 300 किलोच्या आसपास गुंठ्याला, म्हणजे 2 गाडीचा ॲव्हरेज पडतंय. शिवाय मालाच्या क्वालिटीमुळे मार्केटमध्ये हा